राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.
शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, आहा केला हात कोणे, हे धाकाला धाक कोणे. आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे, अरे आपलं सरकार कोणे. जुना काळ बदललाय आता वेळ बघा, बघा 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 घड्याळाचा खेळ बघा. जोशी धगधगता अंगाती रगरगता, ऐकणार नाही कुणा आता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, आहा केला हात कोणे, हे धाकाला धाक कोणे.
प्रभाग क्रमांक 1 मधील जयभवानी नगर येथे विविध विकास कामांचा शुभारंभ तसेच कॉन्क्रीट रस्त्याचं लोकार्पण आमदार संग्रामभैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जयभवानी नगरमधील महिलांसाठी रांगोळी स्पर्धेचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. महिलांनी अत्यंत सुंदर अशा रांगोळ्या काढल्या, त्यासाठी महिलांना बक्षीस वाटप देखील करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या ठिकाणी आमदार संग्रामभैया जगताप यांच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष नगरसेवक संपत दादा बारस्कर यांच्या पाठपुराव्यातून मंजूर झालेल्या कामांचे फ्लेक्स देखील लावण्यात आले होते. यावेळी जयभवानी नगरमधील नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त केले. आमदार संग्रामभैया जगताप यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
या नगरमध्ये आज विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा व प्रमुख रस्त्यांचा भूमिपूजन सोहळा आज आपल्याकडं संपन्न झालेला आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाला मंचावर उपस्थित असणारे आपल्या भागाचे लाडके नगरसेवक, महानगरपालिकेचे 5 वर्ष विरोधी पक्षनेते राहिलेले आणि आताचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष संपतरावजी बारस्कर साहेब, आपले दुसरे लोकप्रिय नगरसेवक, महानगरपालिकेच्या आरोग्य समितीचे प्रमुख डॉक्टर सागरजी बुर्डे साहेब, नगरसेविका मीनाताई चव्हाण, उपस्थित असणारे आपल्या मंडळाचे अध्यक्ष संपतराव बारस्कर, त्याचप्रमाणे आयर साहेब, सर्व उपस्थित आपल्या नागरिक, सर्व आमच्या माता भगिनी, सर्व आमचे बालमित्र, सर्व पत्रकार बांधव, सर्वच अतिथीगण, मी आता फार नामोल्लेख करत आपला वेळ घेणार नाही. खरं तर या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपल्या सर्वांचं जाणं येणं आहे. तुम्ही सातत्याने आम्हाला बोलवत असता, निमंत्रण देत असता, आम्ही देखील येत असतो. आणि येत असताना आपल्या सगळ्यांना जुना काही काळ आठवला तर इथं कुठल्याही प्रकारची नागरिक सुविधा नव्हती. पूर्वी भिस्तबाग चौकातून आपल्याकडे यायचं म्हटलं तर आयर साहेब म्हणजे जो प्रमुख रस्ता आहे तो सुद्धा नव्हता. तो पहिला टप्पा संपत दादांनी तो रुंदीकरण केलं. तिथे एक चायना वॉल होती, ती चायना वॉल संपत दादांनी पहिली आत घातली. मी त्यांना सांगितलं की रस्ता जर तुम्हाला करायचा असेल तर पहिली ती चायना वॉल आत घाला. मग त्याने ती चायना वॉल आत घातली. आत घातल्यानंतर त्यांनी कॉन्क्रीट केलं. कॉन्क्रीटला त्यांना 2-3 लोक आडवे आलते, ते लोक त्यांनी सरळ करून टाकले. मग ते सरळ झाल्यानंतर पुढे आल्यानंतर पुन्हा मी तुम्हाला आठवत नसेल, तुम्हाला फक्त थोडी आठवण करून देतो. ते गजराज फॅक्टरी समोरचा पूल छोटा होता, तो पायपाचा होता. त्यांना म्हटलं ते RCC करा आणि ते थोडा रुंद करा, कारण अशा मोठ्या गाड्या येणार, परत आला की पुढे ते पुलापाशी आला की परत सिंगल लेन होतो. म्हटलं ते रुंदीकरण करा आणि मग तो रस्ता पुढं डांबरीकरण करा. आता ते डांबरीकरण जरी खराब झालं, आता डांबराचं म्हणजे आम्ही मागच्या काही 2 वर्षापूर्वी आम्ही ठरवलं की कुठं डांबरीकरण मंजूर करायचं नाही. आता डांबरीकरण किती भारी केलं तर त्याच्यावरनं पाणी वाहिलं किंवा साठलं तर ते काही टिकत नाही आणि म्हणून त्या रस्त्याला कुठेही पाण्याला जाण्याची जागा नसल्यामुळे तो रस्ता हा खराब झाला. डांबरीकरण किती चांगल्या दर्जाचं करा, हे कुठे जिथं पाणी असेल तिथे टिकू शकत नाही. जिथं पाऊसच पडत नाही तशा राज्यांमध्ये, तशा देशांमध्ये हे डांबरी रस्ते 20-20 वर्ष टिकतात. आणि म्हणून आपण मागच्या 2 वर्षापूर्वी निर्णय घेतला आणि आता गल्ली बोळा सुद्धा जसं आज तुमच्याकडे अंतर्गत कॉन्क्रीट झाले, हे तुम्हाला सांगतो, याला जर कोणी फोडलं नाही तर हे किमान 15-20 वर्ष याच्यावर फक्त मोठ्या वाळूच्या गाड्या नाही आल्या पाहिजे, मोठ्या स्टीलच्या गाड्या आल्या पाहिजे, मोठे 10-20 टनाचे कंटेनर नाही आले तर याला तुम्हाला सांगतो 20 वर्ष या रस्त्याला तुमच्या कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही. इतक्या चांगल्या दर्जाचं कॉन्क्रीट हे आपल्याकडे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून हे झालेलं आहे. आणि म्हणून आता अशाच दर्जाचे कॉन्क्रीटचे रस्ते आज आपल्याला शहराच्या बऱ्याच बहुतांश भागांमध्ये चालू असताना पाहायला मिळतात. आज बरेच रस्ते मंजूर झालेले आहेत, एकाच वेळेला सगळे चालू करता येत नाही संपत दादा, कारण त्याचं कारण असं आहे की चालू करायला गेलं की लगेच ते सगळं बंद करावं लागतं, कारण खोदाई करणं, त्याच्यावरती खालचं काळी माती काढून खालचा बेस तयार करणं आणि बेस तयार करून झाल्यानंतर त्याच्यावरती एकदा आयर साहेब फायनल कॉन्क्रीट झालं तर त्याला किमान 18 ते 21 दिवस आपल्याला पाणी भरून टाकावं लागतं, क्युरिंग करावं लागतं, जसं आपण स्लॅब भरतो तसं करावं लागतं. त्यामुळे 2 महिन्याचा कालावधी काही काही रस्त्यांमध्ये जातो आणि म्हणून आपल्याकडे एकाच वेळेला एवढे मोठे रस्ते मंजूर झालेले आहेत, पण चालू एकाच वेळेस सगळे केलेले नाही. पण आता टप्प्याटप्प्यामध्ये पुढच्या काही 4-2 महिन्यांमध्ये म्हणजे मार्चच्या अगोदर हे सगळी कामं तुम्हाला पूर्ण झालेली पाहायला भेटतील. पण एकदा आता थोडे दिवस बऱ्याच लोकांना तक्रारी येतात की आम्हाला जायला यायला रस्ता नाही, पण तुम्हाला माझ्या नागरिकांना विनंती राहील की आता हे 4-2 महिन्याचा आपल्याला थोडा त्रास सहन करावा लागेल, पण एकदा हे झालं तर तुम्हाला मी खात्रीने सांगतो हे जे मोठे रस्ते आहेत हे 20 वर्ष याला कुठेही काही डंक लागणार नाही अशा दर्जाचं सिमेंट कॉन्क्रीटकरण या शहरामध्ये आणि शहराच्या परिसरामध्ये सुरू आहे. तुम्ही नागापूर बोलेगावच्या भागात गेले तिथेही काम चालू आहे, तुम्ही कुठल्याही म्हणजे केडगावच्या भागात गेले तिथेही काम चालू आहे, तुम्ही कुठं मध्यवर्ती शहरात गेले तिथेही काम चालू आहे. अजून बरेच कामं चालू करायचे आहेत. आता पत्रकार चौकात रस्ता जर पाहिला तुम्ही, पत्रकार चौक ते DSP चौक, तुम्हाला सांगतो तो आता संपतदादा आपल्याला गटस्थापनेच्या अगोदर त्यातला एक टप्पा आपल्याला सुरू करायचा आहे. म्हणजे पत्रकार चौकापासून तारकपूरचा जो खाली मिस्किन मायक रोड वळतो ना तिथं, तिथपर्यंत पहिला टप्पा आपल्याला एक बाजू चालू करायची. ते चालू झाल्यानंतर तुम्ही जा की काय दर्जाचा रस्ता झालेला आहे आणि एक लेवलचा रस्ता झालेला आहे, म्हणजे खालीवर रस्ते नाहीत, एक लेवलचा आहे साहेब, तो एक लेवलचा रोड केला. त्या दिवशीच आम्ही 8 दिवसापूर्वी डॉक्टर साहेब, मी, संपदा, आम्ही सकाळी सकाळी दिवशी 8 वाजता आम्ही तिथे गेलो सगळेजण. तिथे आम्ही एक तास त्या सगळ्या अधिकाऱ्याची चर्चा केली, त्या कॉन्ट्रॅक्टरच्या माणसांबरोबर, इंजिनियर लोकांबरोबर चर्चा केली आणि ती सगळी माहिती आम्ही सविस्तर घेतली कसं काम चालू आहे. त्याचं जे एस्टिमेटमध्ये जी काय क्वालिटी आहे त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही जी काय तपासणी करता लॅबमध्ये जे मटेरियल पाठवलं होतं तर त्यांनी सांगितलं एस्टिमेटपेक्षाही भारी क्वालिटीचा दर्जा त्या कॉन्क्रीटचा आलेला आहे. म्हणजे इतक्या दर्जाचं काम करणारे हे शहरामध्ये आज आपल्याला पहिल्यांदाच कुठेतरी लोक राज्यातल्या नेते मंडळींनी आपल्यापर्यंत पाठवलेत आणि त्याचा फायदा हा नगर शहराला होणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आज तुम्ही जर सांगितलं, तुम्ही बोलत होते मगाशी की महाल सुद्धा सुधारणार आहे, ह्या महालाकडे तुम्हाला सांगतो की तुम्ही पाहिलं सुद्धा नव्हतं, पण आपल्याला त्याचं आता एक वेगळं पर्यटन क्षेत्राच्या माध्यमातून त्याला एक वेगळं स्वरूप द्यायचं आहे आणि त्याला निधी देखील आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून 5 कोटी रुपये निधी आणलेला आहे. 5 कोटी रुपये निधी ही फार सोपी गोष्ट नाही, फार अवघड गोष्ट आहे. त्याचा फोटो आता संपतराव लावलाय. त्या दिवशी त्यांनी मला 15 ऑगस्टला 78वा स्वातंत्र्य दिन होता. संपतदादांनी मला सांगितलं आम्ही उद्या झेंडावंदन करणार, पण अनेक झेंडावंदन असल्यामुळे मला येता आलं नाही. पण त्यांनी मला कार्यक्रम झाल्याचे फोटो दाखवले, आनंद वाटला की एवढ्या मोठ्या संख्येने पहिल्याच वर्षी लोक जमा झाले. पुढच्या वर्षी संपतदादा इथं पुढच्या 15 ऑगस्टला 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना इथं हजारोच्या संख्येने लोक तुम्हाला पाहायला भेटतील आणि ते कोणाला बोलायची गरज राहणार नाही, लोक इतक्या उत्स्फूर्तपणे राहतील. हे काम देखील तोपर्यंत पुढच्या 15 ऑगस्टला याच्यातलं बऱ्यापैकी काम झालेलं असणार. आणि तुम्हाला सांगतो, हे नगरमधलं एक महत्वाचं स्थळ होणार आहे. म्हणजे कुठलाही कार्यक्रम घ्यायचं म्हटलं तर लोकांची इथं ओघ लागणार आहे. इतक्या चांगल्या दर्जाचा हा भिस्तबाग महाल आपला निर्माण होणार आहे. आणि हे खरं तर याच्यानंतर याच्यामधून काय होणार आहे, तुम्हाला वाटेल की आपल्याला काय त्याचा उपयोग. आता रस्ता झाला, तुम्ही ज्यावेळेला घर घेतला असेल, प्लॉट घेतला असेल, त्यावेळेसच्या भाव आणि आजच्या भावाच्या जमीन आसमानची तफावत झालेली. आणि ज्या वेळेला हे इथं हे निर्माण होईल, इथं ज्यावेळेला नगरच्या कानाकोपऱ्यातून लोक येतील तर तुम्हाला पत्ता सुद्धा सांगायची गरज पडणार नाही. की जसं एखादा स्पॉट असतो, लोक म्हणतात तिथं बघ काय घर आहे का, तर तुम्हाला लोक विचारतील तिथं घर आहे का बघा, कुठं राहते, भिस्तबाग मला पैसे राहते, त्यांना पत्ता फार सांगायची गरज पडणार नाही. ते लोक सापडत तुम्हाला येतील, भिस्तबाग महालापाशी आलो जरा आम्ही या इकडं. म्हणजे इतकं सौंदर्य स्थळ, पर्यटन स्थळ हे डॉक्टर साहेब आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून हे निर्माण होणार. आणि म्हणून या सगळ्या कामांकरता हे काय रातोरात होत नसतं, याला प्लॅन तयार करणं, नियोजन करणं आणि प्लॅन तयार होण्याकरता देखील तुम्हाला सांगतो मनामध्ये संकल्पना लागतात, विजन लागतं आणि ते विजनच्या माध्यमातून असे कुठेतरी एक चांगल्या प्रकारचे कामं हे कुठेतरी निर्माण होत असतात.
आभार मानतो. त्यांनी आमच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. त्या काळात एवढे लोकसंख्याही नव्हती इथं. अशा काळात त्यांनी एक सामान्य माणूस केंद्रबिंदू ठरून या कार्यक्रमाचं आमच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवलेला होता. आजच्या कार्यक्रमाचं औचित्य असं की जय भवानीनगरमध्ये रोडचं लोकार्पण आणि तसंच राहिलेल्या कामाचं भूमिपूजन हाही एक योगायोगच म्हणावं लागेल. या कार्यक्रमाचं प्रयोजनच याच्यासाठी केलं होतं. त्या दिवशी दादा आमच्याबरोबर जेवायला बसले होते आणि त्यांनी लगेच सांगितलं की आपण या शनिवारीच कार्यक्रम आयोजन करू. नातेवाईकांना, मित्रमंडळीला भेटून सांगत आहे, तुमचं काही काम असू आम्ही करून द्यायला तयार आहे, त्यांचेच आम्ही जवळचे आहोत. तुमचं काही काम घेऊन या, आम्ही त्यांच्याकडे जाणार, दादांकडे जाणार. इथं बी काही प्रश्न उपस्थित राहिले आम्ही त्यांच्याकडे जात असतो. कामाचा गेल्या गेल्या ते म्हणतात टेन्शन घेऊ नका, काम होऊन जाईल.
याच कामासाठी आमदार साहेबांपर्यंत एकदाही जावं लागलं नाही. जी काय कामं झाली ही तुमच्याच माध्यमातून झाली आणि ज्या ज्यावेळी आम्ही मागणी केली ती तुमच्याचकडे केली. आणि म्हणून प्रथमतः आम्हाला त्यांना हे सांगायचं होतं की जे कामं या जय भवानीनगरमध्ये झाली ती संपूर्ण शहरामध्ये एकाही कॉलनीमध्ये कुठेही झालेली नाहीये.
आणि आम्ही तुमच्यावर यासाठी समाधानी आहेत की ही कामं आम्ही कधीच तुम्हाला मागणी केली नाही. फक्त मागच्या इलेक्शनच्या वेळेस तुम्ही आम्हाला शब्द दिला होता की तुम्हाला पुढच्या पंचवीस वर्षीपर्यंत एकही माणूस रस्त्याने जाताना कोणाचीही चप्पल चिखलाने भरणार नाही, याची ग्वाही तुम्ही आम्हाला दिली होती आणि हा शब्द तुम्ही पूर्ण केला होता. खरं तर दादा, या सावेडी उपनगराचा चेहरा मोहरा तुम्ही यायच्या अगोदरची परिस्थिती खूप हलाखीची होती. आजची परिस्थिती जवळपास कितीतरी पटीने पुढे आहे आणि याचं श्रेय दादा तुम्ही आणि तुमच्या टीमला जात आहे. तुम्ही हे सगळं कामं करताना नियोजनबद्ध करतायत आणि म्हणून आम्ही सगळेजण पूर्ण जय भवानी नगरमधील रहिवासी जे आहेत ते संपूर्ण तुमच्यावरती आम्ही समाधानी आहोत. आणि तुम्हाला एकच शब्द या ठिकाणी मी सांगतो की तुम्ही जेवढे काम आमचे करणार आहेत, उर्वरित राहिलेले कामं सुद्धा या ठिकाणी काही छोटे मोठे रस्ते राहिले आहेत, नायरा पेट्रोल पंप ते चौक राहिला आहे, चौकानंतर विशाल कॉर्नर राहिला आहे. मी माझा आहे म्हणून नाही सांगत, हे सगळ्यांच्या वतीने, कारण जय भवानी नगरमध्ये दादा घुसताना तिथून यावं लागतंय, म्हणून अगोदर तोही प्रश्न महत्वाचा आहे, कारण तिथून आम्हाला लेआउट येणार आहे आतमध्ये. ही कामं तुम्हाला आम्ही राहिली हक्काने सांगतो, पण याही पुढचा हक्क सांगतो दादा, तुम्ही जेवढे आमच्या हक्काने कामं करणार आहेत या सगळ्या कामाची उतराई व्याजासह केल्याशिवाय आमची जनता राहणार नाही, तुम्हाला मी सांगतोय.
संग्रामभैया जगताप यांनी आपल्याला भरघोस निधी उत्पन्न करून दिलेला आहे, त्यांचा मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो. तसेच आपले संपत बारस्कर नगरसेवक हेही आपल्या कायम स्वरूपी आपल्या पाठीशी उभे असतात. आपल्याला काही अडचण आली, काही काम निघालं तर आम्ही सर्वात आधी संपत दादांच्या ऑफिसला जाऊन बसतो आणि त्यांच्या कानावर आपलं नगर जय भवानीनगरचं काही काम गेलं तर ते झालं म्हणून समजायचं. तर आपण संपत दादांना कालही आपण त्यांच्या पाठीशी उभे होतो, आजही आपण त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि उद्या सुद्धा आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार.
मित्रांनो, अत्यंत सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आज आपल्यासाठी जे काम नगरसेवकांनी केलेलं आहे, लोकप्रतिनिधी केलेलं आहे, त्या कामासाठी कुठेतरी कृतज्ञता व्यक्त व्हायला पाहिजे आणि असा हा कृतज्ञता सोहळा या ठिकाणी जय भवानी मित्रमंडळाने जो केलेला आहे, तर नक्कीच जय भवानी मित्रमंडळ हे अभिनंदनास पात्र आहे. आणि प्रभाग क्रमांक 1 मधला जय भवानी नगर हा जो एरिया आहे, इथली जी युनिटी आहे, इथे एवढ्या महिला, माता भगिनी आणि इथले ज्येष्ठ नागरिक सह सर्व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित आहेत.
कार्यक्रमाचे अध्यक्ष नगरसेवक संपतदादा बारस्कर यांनी आपल्या खास शैलीमध्ये आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी नगरसेवक सागर बोरुडे, नगरसेविका मीनाताई चव्हाण यांचीही भाषणे झाली.
खऱ्या अर्थाने सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा कशा प्रकारे कसं नियोजन चालू आहे हे गेल्या अनेक वर्षापासून आपला संवाद चालू आहे. पण हे काम करत असताना अनेक वेळा आपल्या मिटिंगा झाल्या, अनेक वेळा आपल्याशी चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर काही जण म्हणायची इकडचीच गल्ली होणार आहे, काही जण म्हणायचे तिकडचे होणार नाही, ते पलीकडचे ते हसायला लागले आता. पण मी त्यांना सांगितलं की असं काहीच नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जय भवानी नगर म्हणजे या प्रभागाचा एक आदर्श आहे आणि हा आदर्श आम्ही तोडणार नाही. मी त्यांना सांगितलं की ह्या नायरा पंपापासून तिकडे खाली विशाल ऑइल डेपोपर्यंत मी जय भवानी नगर मानतो, तिथलं एकही गल्ली एकही बोळ आपण ठेवणार नाही. अशा प्रकारचं नियोजन आम्ही विकास कामाबद्दल आपल्या प्रभागासाठी करतो. तुमच्या बोलण्यात आलं, आमदार साहेबांनी बी सांगितली ते चायना वॉल होती, तिच्यासाठी बी काय प्रयत्न केलेत हे बी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण जेव्हापासून मी या प्रभागाचा नगरसेवक झालोय तर ज्यावेळेस मी नगरसेवक पहिल्यांदा व्हायचं होतं त्यावेळेस मी आपल्याला सगळ्यांना येऊन भेटायचो. भेटल्यानंतर सगळ्यांना विनंती करायचो, हात जोडायचो, पाया पडायचो. कदाचित मी तेव्हा थोडा लहान दिसत असेल, बारीक दिसत असेल, ज्याला कोणाला मी सांगत ती एखाद्या मला सांगितलं ना अरे हे रस्ता करावा लागेल, ते करावं लागेल, मी म्हणायचं निवडून आल्यावर तुमचे सगळे कामं होऊन जातील. ते तो आत्ताच सांगायला लागला, निवडून आल्यावर कोणी भेटत नाही म्हणले. म्हणजे अशा प्रकारचा नागरिकांचा नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधींच्या बद्दलचा विचार होता. पण खऱ्या अर्थाने ज्यावेळेस प्राधान्याने तुम्ही मला निवडून दिल्यानंतर आमच्यासारख्याला फक्त एवढंच वाटायचं की आयुष्यात फक्त एकदाच नगरसेवक व्हायचं आणि नगरसेवक झाल्यानंतर परत काय व्हायचं नाही, असं आमचं ध्येय होतं. कारण की आमचं जे बारस्कर कुटुंब आहे, ह्या बारस्कर कुटुंबातला मी सगळ्यात पहिला नगरसेवक मी आहे आणि त्याला करणारे लोक तुम्ही आहेत आणि त्याच्यामुळे मी तुमच्या ऋणातून कधीच बाहेर जाऊ शकत नाही. ह्या बेसवर आम्ही या प्रभागात स्वतंत्र यंत्रणा लावून काम करतोय दिवस रात्र. आणि हे करत असताना हे जे आता आमदार साहेबांनी त्यांच्या मनोगतात सांगितलं की पहिल्यांदा मी नगरसेवक झालो, 2.5 वर्ष महानगरपालिकेत काम केलं. त्या 2.5 वर्षाच्या कालखंडानंतर मी पक्षाने मला गटनेता केला. त्याच्यानंतर गटनेता केल्यानंतर परत निवडणुका झाल्या, पुढच्या वेळेस परत 5 वर्ष गटनेता केला. माझं नशीब चांगलं, तुमच्यासारख्या नागरिकांचं प्रेम, आमदार साहेबांचं सहकार्य, नगरसेवकांचं सहकार्य, 5 वर्ष मी विरोधी पक्ष महानगरपालिकेत राहिले. ह्या महानगरपालिकेच्या इतिहासात राज्यात पहिली घटना आहे की 5 वर्ष विरोधी पक्षनेता एखादा कोणीतरी राहतो, त्यात मी गेलो. हे सगळं करत असताना हे चालू होतं. आणि ज्यावेळेस मी पहिल्या निवडणुकीला हे लहुजी दळवी ते 16व्या वर्षापासून मला ओळखीत आहेत, तेव्हापासून मी खटपट माझी चालू आहे. म्हणजे असं काही नाही की मी अचानक आलो नाही. मी 16व्या वर्षापासून या राजकारणात काम करतो. यांची फी त्यावेळेस जास्त होती म्हणून मी कार्यक्रम मी घेतला ना, त्याची बातमी मीच लिहायचो, त्याचा फोटो धुवून घ्यायचो झोपडीला, सगळ्या पत्रकारांना त्यांच्या ऑफिसला मी नेऊन द्यायचो. हे मी स्वतः केलेलं काम आहे. आणि मी फक्त याचं श्रेय फक्त या प्रभागातील नागरिकांना, माझ्या जवळच्या सहकाऱ्यांना देऊ इच्छितो. त्याचं कारणच असं आहे, तुम्ही डॉकर घेतलेलं आहे म्हणून पक्षाने डॉकर घेतलेलं आहे, नाही तर तुम्हीच खाली लोटलं म्हणजे तिथं सरळ आहे. ज्याच्या मागं लोक आहेत, ज्याच्या मागं जनता आहे, त्याला विश्वासात घ्यावं लागतं किंवा त्याच्याबरोबर राहावं लागतं. आणि एक वेगळा विश्वास या आमदार संग्राम भाई जगताप यांचा आपल्यावर आहे. जे पद लागले त्यांनी ते आजपर्यंत दिलेत, जे नाही तो लागले ते बी भेटले. निधी म्हणजे नाही नाहीच आहे. म्हणजे पहिल्यांदा आम्ही महानगरपालिकेत डॉक्टर साहेब आत्ता आपल्या पक्षात आले, ते शिवसेनेत होते. तुम्ही डॉक्टरला विश्वास ठेवू नका, नाही तर तुम्ही म्हणतात संपत दादावर डॉक्टर दिसते, ते शिवसेनेत होते बरं का. पण डॉक्टरांना विचारा, आम्ही निधीसाठी पहिल्यांदा मागच्या टर्मला 20 लाख, 25 लाख, 50 लाख याच्यासाठी नगरसेवकाची ओढताड भांडणं चालायचे. काय चालायचे? भांडणं. हे भांडणं काता काता कोटीत गेले. म्हणजे आता आमचे भांडणं का सुरू होते, संपत बारसकरने 20 कोट नेले, अशा प्रकारची भांडणं वाढत चालली. म्हणजे इतकी मोठी स्पर्धा इतक्या कमी काळात एवढ्या निधीची जी सवय ही आमदार संग्राम भाईंनी लावलेली आहे. कारण की त्यांनीच जर समजा राज्य शासनाकडून जर आपल्याला पैसे आणले नाही तर आम्ही तर तुम्हाला काय कशा प्रकारे निधी देणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत मी फार काय आपलं भाषण करणार नाही. त्यांनी सांगितलं की बुवा लोंढे सरांनी कॉन्क्रीटचे रस्ते झालेत आणि मी शब्द दिलता तुम्हाला की तुमचे पाय चिखलात भरून देणार नाही. तर मी पुरुष मंडळीला विनंती करतो, मी बी आता सँडल घ्यायला चालू केलाय, कारण की मी पहिले सँडल कधीच घालत नव्हतो. आणि मी जेव्हा पहिल्यांदा वार्डात निवडून आलो तर बोलेरो घेतले. मला अनेक जण म्हणले अरे बोलेरोच का, म्हणलं परिस्थिती बोलेरोचीच आहे, इथं खादी कार घेतली होती घासू घासू हे म्हणाले लोक म्हणते नगरसेवकाची गाडी फसून बसली, बाकीचे काय घेता तुम्ही. पण हे आता लोंढे सर मी रस्त्याचं माझं काम केलंय किंवा महिन्यात दिवाळीच्या तुमचं काम ताई सगळं झालेलं असेल आणि आता दिवाळी बी आलेली आहे, तर चांगले सँडल तुम्ही सगळ्या घरच्यांना पुरुष मंडळीने घ्या. आणि हे तुमचे रस्ते केलेत मी, त्याच्यामुळे तुमचा बराचसा खर्च वाचणार आहे. तर थोडं थोडं सोनं बी घरच्यांना दिवाळीत करा. त्यांनी टाळ्या पाटलेलं आहे. आणि सगळ्यांनी मिळून मला बी एखादा थोडा नाही केला तरी चालेल, पण त्यांना करा.
तुमचे जी काही कामं राहिलेली होते ते मला वाटतं गेल्या 5 वर्षापेक्षा ह्या 5 वर्षात तुम्हाला त्यातही बदल दिसून आला असेल. आपण बऱ्यापैकी कामं कुठलीच ठेवलेली नाही. रस्त्याची कामं असतील, ड्रेनेज लाईन असतील, लाईट असतील, आता पाण्याची काही समस्या असेल, बऱ्यापैकी इकडं पाण्याचा खूप अभाव होता. त्या पाण्याच्या अभावामुळं महिलांचे खूप हाल व्हायचे. सगळ्यात जास्त म्हणजे दिवसभर बायकांना पाणी खूप लागतं. मेन म्हणजे पाणी पाहिजे, लाईट पाहिजे, रस्ता पाहिजे. हे सर्व कामं आम्ही बऱ्यापैकी कुठलीच ठेवलेली नाही. आम्ही जो काही निधी आणलेला होता आता तर हा निधी सर्व आम्ही या कामांमध्येच वापरला, रस्त्याच्या, लाईटच्या तरी. आणि तुम्हाला आम्ही गेल्या 5 वर्षाला ग्वाही दिली होती, आम्ही निवडून आलो तरी तुमची आम्ही कामं कुठलीच ठेवणार नाही, सगळी कामे पूर्णपणे करणार. तर त्याबद्दल आता तुम्ही त्यात बदल पाहिला असेल का आम्ही किती कामं केली, किती ठेवली. आता बऱ्यापैकी तुमचे कामं आम्ही केलेत. आता झालेल्या कामांचा लोकार्पण समारंभ आपण आज या ठिकाणी समर्पित केला आहे. तरी पण जी काही उर्वरित कामं राहिलेली आहेत ते पण आम्ही आता येणाऱ्या कालावधीत नक्कीच पूर्ण करू. आणि तुमची काही ज्या समस्या असतील त्या आम्ही चारही नगरसेवक सोडण्याचा नक्की प्रयत्न करू.
तर संग्राम भैया हिंदी पिक्चरचे हिरो असतील तर आपले संपत दादा मराठी पिक्चरचे हिरो आहेत. तर जसं सांगितलं देवकर साहेबांनी सांगितलं, लोंढे सरांनी, सर्वांनी सांगितलं की आपला एक परिवार आहे आणि ह्या परिवारात आपण सगळेजण राहतो. नवीन रोडचे उद्घाटन होत आहेत, किरकोळ काय काही राहिले असेल तर आम्ही कटिबद्ध आहे.
या कार्यक्रमाला जयभवानी नगरमधील महिला तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.